आवरून आता आपण तयार झालेलो आहे आणि चहा पिऊया. इथं चहा ठेवल्यात, चहा प्यायचा आता जरा. गरम आहे चहा जरा. बिस्किट ठेवल्यात, हुडक्या थांबा. बिस्किट गावलेले आहेत बघा इथे. एक बिस्किट घेऊया. आता बघा, बिस्किट आणि चहा असं एकदम मस्त लागलं चहा बिस्किट. आमच्यात आता मगाशी हेळवी आलता तेव्हा आम्ही झोपलेलो. आता पलीकडे गेला. म्हणजे हेळवी म्हणजे काय तुम्हाला पूर्वीचं सगळं सांगतोय देव.
ಪರಿಸರ ನೋಡ್ರಿ, ನಿಮ್ ಬಡ್ಡಿ ಅಂದ್ರೆ ಅಪ್ಪನ ನೋಡ್ರಿ.
इथं या वहीत असं सगळं लिहिलेलं असते. हे फोटो काढून गेलाय बघा, कन्नडमध्ये लिहिल्यात सगळं. असं असं सगळं लिहिलेलं असते मित्रांनो. आता आपल्याला गोट्याकडे पाणी भरून न्यायचं आहे. तर इथं दोन घागरे आहेत अशा. ही आता पाईप ह्याला जोडून घेऊया आणि बोर चालू करूया.
ते खाली सोड, ते खाली सोड.
का?
काय बचाळे ते होते ते बघितलंस काय हे?
घाणे आले त्यात.
पाईपातलं शेवाळतंय तर घाण आता गेला.
आता आले की स्वच्छ आले.
यायलंय काय? सोड सोड.
जरा तसं घाण येते.
घाल, घाल, घाल.
घागऱ्या भरल्यात आता, पाईप बीप काढून ठेवले, आता गोट्याकडे घेऊन जायचं असं. असं आता दोन घागऱ्या ठेवल्या आहेत, नंतर येऊन पाजवून जायच्या आजी, कारण ती मला मारते. वांडा ही मसली. दोन घागऱ्या. चला आता घरला जाऊन जेऊया. बघूया, चला आता जेवण करूया मस्तपैकी जाऊन आता. गार पाणी पितो जरा. गार आहे का पाणी? गार आहे.
पाणी घालून ठेवा जरा.
जरा यात साधं नॉर्मल पाणी ॲड करूया.
तिथे तसंच जाते पाणी घालून तिथे. विहिरी बी सगळं आहे बघ. पाणी भेटतोय पैसे.
जेवणात अशी भेंडीची भाजी, वरण, चपाती आणि असं टीव्ही बघत आपण आता जेवणार निवांत. टीव्ही बघत असं जेवतो आपण रोज, काय विषय नाही. पाणी भरायला इथं आता आपण पाणी भरून ठेवा पाहिजे असं.
तिथं चिमटलंय. पाणी भरून झालेलं आहे. चला टीव्ही बघत बसू आता. दुपारनंतर झोपून आपण आता उठलोय आणि आता आपल्याला शेण टाकायला जायचं आहे. दुपार निवांत 2-3 तास झोपून काढून आता उठले बघा. आता शेणाची बुट्टी टाकायला जायची. शेणाची बुट्टी असं घेऊन जायचं इथनं असं त्या दरवाज्यातनं आत. चला असंही शेणाची बुट्टी घेऊन जायला लागतं बघा. हे बघा दर्शाचं इथं आहे बघा गोठा. देशी गाई आणि हे पाडी भारी दोन्हीकडे पुढं उकंड आपला. चला दाखवतो. ह्यो असा आमचा उकंडा आहे. तसं शेण टाकायचं, ते घ्यायचे, जायचं. चला जाऊया. हे असं मला इथनं यायला लागते बघा. ते बघा कसं आहे आत. मग असं येतो शेणाची बुट्टी घेऊन वाकून हातात धरूनच येतो एवढा भाग लय हार्ड आहे. ना पलीकडे जायचं. तर आमचा घोडा शेण टाकून आता झालेला आहे. बुट्टी ठेवायची, घरात जायचं, हातपाय धुवायचं, आवरायचं आणि निघायचं आता गल्लीत बसायला. बायका चर्चा कसं करायला बघितला सगळं. आता हातपाय धुऊया चला आपण. असते कदम कसं आयफोनचा कवर भारी दिसतोय नाही. जरा गोट्याकडे भरडा ठेवून येऊया. भरडा ठेवून यायचा गोट्याकडे आता जाऊन. वातावरण खतरनाक झाले बघू शकताय. असं. मारत्या बघा ही वांड आहे. हाय फोटोशूट चालू आहे बघा ह्यांचं असं इथं. भाड्याची बुट्टी काढून आणूया चला. खाऊन झाला असेल ते. ही अशी बुट्टी काढून घ्यायला लागतो. मारते कशी बघा, मारते सारखं मारत्या नुसता. बुट्टी आता घरात ठेवून येऊया चला.
लय जवळ काढा का? जवळ एक हाफ काढतो उभा.
नऊचं आता इथं रील शूट व्हायले बघू शकताय.
उभा.
काय म्हणणार?
मी किती पण उड्या पैसा फक्त 2 नंबर ना, हॅशटॅग 2 नंबर म्हणायचं. कसं म्हणायचं?
तर माकड आले बघा, वर बसले काय, खाली उतरलं इथं वर गेले बघा.
दोन नंबर काय?
लाईट आल्या.
चापून पाऊस पडत आहे. जोरात पाऊस चालू झालेला आहे, बघू शकताय. टीव्हीवर पाणी पडाले बघा, एवढं पाऊस पडाला. चापून पाऊस, चापून पाऊस. Vlog इथेच एंड होत आहे मित्रांनो. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.